नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत ट्रॅक्टरद्वारे सोयाबीन पेरण्याचे फायदे. यामध्ये आपण प्रत्यक्ष मालकाकडून जाणून घेऊया ट्रॅक्टरद्वारे पेरण्याचे काय फायदे आहे सोयाबीन. आपण किती दिवसापासून सोयाबीन पेरता किंवा इतर कोणते बी समजा माल पेरता?
5 ते 6 वर्षापूर्वीपासून ट्रॅक्टर चालवतो आम्ही. 5-6 वर्षापूर्वीचा अनुभव आहे.
बरं बरं, आपलं संपूर्ण नाव सांगा.
समाधान जगन्नाथ खुराट, राहणार शिरसवाडी, तालुका जिल्हा जालना.
बरं, हे आपण जे ट्रॅक्टरनं सोयाबीन पेरू राहिलो, याचे काय फायदे आहे?
हा, आपण ट्रॅक्टरना सोयाबीन पेरतो, याचे फायदा जो आहे, शेतकरी काय करतो, पावसाचे दिवस असतात, त्यांना गडबड असते पेराची, तर मग शेतकरी काय करतो, गडबड करतो. तर आपल्याला 1 एकर पेरायला किती तास लागतात आपल्याला? एक
समजा बैलाला जर पेरायचं म्हणलं, आपलं बैल जोडणं तर खूप वेळ लागतो जो.
हा, खूप वेळ लागतो.
एक दिवस.
बैलांना पेरायचं म्हणलं तर 1 एकरला कम से कम टाईम लागतो 2 ते 2.5 तास. तर आपलं काम किती मिनटात होऊ राहिलं यांना ट्रॅक्टरद्वारे अर्ध्या तासाच्या आतमध्ये.
हां, म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये आपलं सगळं आलं समजा.
हा, सगळं आलं. तर त्याच्यात आपलं अर्धा तास जो लागतो आपल्याला पेरण्याला, तर त्याच्यात आपल्या जो आहे त्याच्यात राशनीसोबत चालती,
हां हां, हे रासनीचं बी आपण
राशनीसोबत चालती. त्याच्यानंतर आपला फवारा चालतो, समर औषध तणनाशक.
हां, तणनाशकचा बी आपण त्यामध्ये वापर करू शकतो.
हा
तदनंतर इथं आपण याच्यामध्ये खत बी टाकू शकतो ह्या पेटीत.
हा, खत बी टाकू शकतो. तर आपण 1 एकरला जो अर्धा तास आपल्याला टाईम लागतो, तर त्याच्यात एकरी 1 एकरला एक गोणी लोक खत वापरतात आणि 1 एकरला पेरण्यासाठी सोयाबीनचं बी 25 ते 30 किलो वापरतात.
हां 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 हां.
हा
आणि आता समजा याच्यामध्ये खत बसतं एक गोणी, एक एकरला पुरतं ते.
हा, एक गोणी. हा,
आणि हे ह्या पेटीत काय बसतं? बी.
याच्यात बी बसतं, तर याच्यात 30 किलो बी बसतं.
याच्यात किती किलो बी बसतं? याच्यात 30 किलो बी बसतं.
हा,
हे एक किती क्षेत्रासाठी पुरतं?
हे 1 एकर क्षेत्रासाठी
बरं, तदनंतर
एकरी 100 लिटरसाठी आपण वापरू शकतो एकरी औषध मारण्यासाठी.
म्हणजे तणनाशकाची टाकी आहे ती 200 लिटर बसती का?
हा, 200 लिटरची टाकी आहे, तिला एकरी आपण 100 लिटर पाणी वापरू शकतो 1 एकरसाठी.
बरं बरं, तर मग आपण एकदा दोन भरून घेतलं की 2 लिटर एक चालतं.
आपण टाकी संपूर्ण भरून घेतली तर 2 एकर वावर होऊन जातं एका टाकीत.
हां, बरं बरं, म्हणजे तणनाशकचा बी याचा म्हणजे आपले बरेच भरपूर फायदे आहे ट्रॅक्टरना.
हा, भरपूर फायदे आहे ट्रॅक्टरनं पेरल्यानंतर.
हां हां, थांब थांब थांब, स्टॉप केलं तुम्ही आता.
मिनटों को घंटों का काम मिनटों में हो जाता है.
हां, हा व्हिडिओ आपला कसा वाटला? हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.